साठी बघा आजचा प्रश्न वाचतोय बघा. 240 पानाच्या पुस्तकाला प्रत्येक अंकास एक या प्रमाणे पान क्रमांक देण्यासाठी एकूण किती खिळे जुळवावे लागतील? बघा प्रत्येक अंकास एक म्हणले मित्रांनो, या पद्धतीचा प्रश्न सोडवण्यासाठी एक तुम्हाला तोंडपाठ ठेवायचंय. काय मित्रांनो बघा, 100 साठी किती खिळे लागतात मित्रांनो? 192. याला तुम्ही परफेक्ट करून ठेवायचंय. 100 म्हणजे किती मित्रांनो? 192 खिळे. आता काय करायचंय आपल्याला, हा प्रश्न सोडवायचा फक्त किती 10 सेकंदात. पहिला लिहा 240 दिलंय, 240 लिहा. याला दोन भागात तोडा मित्रांनो. बघा दोन भाग कसे तोडणार आहे तुम्ही? एक असणार आहे पहिला भाग 100चं आणि दुसरा भाग या दोघांची वजाबाकी. 240 मधून 100 गेले, राहिले किती मित्रांनो? 140. हे दोन भागामध्ये तोडले, या दोघांची बेरीज बघा 240 होते. आताच म्हणलं 100 साठी किती घ्यायचंय? 192. बघा इथं लिहायचंय तुम्हाला किती मित्रांनो? 192. इथं अधिक लिहून ठेवायचं मित्रांनो. आता मला सांगा 100च्या पुढे 101, 102 असे कुठेपर्यंत मित्रांनो? 999 पर्यंत 3 अंकी संख्या असतात. मग याला काय करायचंय? 3 ने गुणायचंय मित्रांनो. आता या दोघांचा गुणाकार करा. पहिला गुणाकार 0 आहे तर 0 लिहून घ्या. मग 14चा पाढा येतोय मित्रांनो, 14 त्रिक 42. आता आले काय उत्तर? यांची बेरीज करा मित्रांनो. चला 0 अधिक 2 2, इथं 2 अधिक 9 11, हातचे किती मित्रांनो? 1, 5, सॉरी 5 आणि 1 6. उत्तर किती आलं? 612 मित्रांनो. बघा लगेच उत्तर येतो. याच्यामध्ये पर्यायामध्ये कुठं दिलंय? 500, 512, 592 आणि 612. मित्रांनो चौथा पर्याय हा बरोबर राहील. एक मी सोडवले मित्रांनो, एक तुम्ही सोडवा. बघा मी इथं तुम्हाला चेंजेस करून देतोय, तुम्ही सांगायचंय मित्रांनो. 180 पानाच्या पुस्तकाला किती खिळे लागतील हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फेकून.